किचकट अटी घालून घालून त्याचं काय नको नको केलं, पार चोथा करून टाकलं त्याचा. काही त्याच्यात झारीतले शुक्राचार्य आहेत, आता त्यांचाच बंदोबस्त करायचं ठरवलेलं आहे. काही मुद्दा नाही की गुजरात गुजरात गुजरात, कशाचं गुजरात गुजरात लावलं. दुधाला पाच रुपये लिटर सबसिडी जाहीर केली. बाळासाहेब, ही गोष्ट खरी आहे. त्याच्यामध्ये एवढ्या किचकट अटी घालून घालून त्याचं काय नको नको केलं, पार चोथा करून टाकलं त्याचा. आणि त्यामुळं कालच कॅबिनेटमध्ये याची चर्चा झाली. या संदर्भामध्ये काही त्याच्यात झारीतले शुक्राचार्य आहेत, आता त्यांचाच बंदोबस्त करायचं ठरवलेलं आहे. आणि त्या प्रकारे त्यांचा बंदोबस्त करून ही पाच रुपयाची सबसिडी दूध उत्पादन सॉरी पाच रुपये अनुदान सब अनुदान सबसिडी काही त्याच्यामध्ये त्या आपल्या शेतकऱ्याला कशी मिळेल याकरता सरकार निश्चितपणे प्रयत्न करील. आणि बाळासाहेब, तुम्ही दुधाच्या धंद्यातले आहात, मी पण त्या व्यवसायातला आहे. मी सभागृहाला सांगू इच्छितो, काही काही जण ते महानंदच्या बद्दल एवढा विपर्यास करतायत. मी एक दिवस तुम्ही मला द्या तुमच्या सोयीने, आपण एकत्र बसू. मी पण महानंदाचा एकेकाळी डायरेक्टर होतो, त्यावेळेस आम्ही जवळपास शंभर कोटीच्या पेक्षा जास्त त्याचं डिपॉझिट ठेवलेलं होतं. परंतु तिथले काही प्रश्न आहेत ते तुम्हालाही माहिती आहेत, मलाही माहिती आहेत. बागडे साहेब, हरिभाऊ बागडे साहेब, हरिभाऊंना पण माहिती आहेत, कारण ते पण तिथं डायरेक्टर आहेत. आपण सगळे बसून, आम्ही कुणाच्याही घशात कुठलाही ती काही महानंदा घालायला निघालो नाही. जमीन इथंच आहे, महाराष्ट्रातच आहे. त्या संदर्भामध्ये जर एखादी चांगली कंपनी, माझं तर म्हणणं आहे एन डी डी बीच्या ऐवजी राजहंस येणार असेल त्यांनी घेतलं तर माझी तयारी आत्ता इथं सभागृहात मी सांगतो. आपली काही म्हणजे त्याला विरोध करायचं कारण नाही. जो कोणी प्रपोजल चांगला आणेल, बेस्टमधलं बेस्ट प्रकरण प्रपोजल आणेल, त्याबद्दल राज्य सरकार ह्याबद्दलचा निर्णय घेईल. अजिबात कुणाला वाऱ्यावर सोडण्याचं काही कारण नाही. आणि कुठेही गुजरातला विजरातला जायचं, गुजरातला गुजरातचं भरपूर आहे, तुम्ही उगीच कारण नसताना गुजरात गुजरात, काही मुद्दा नाही की गुजरात गुजरात गुजरात, कशाचं गुजरात गुजरात लावलं त्याच्यामध्ये.